आता बायकोची वाट बघतोय, बायको लागल्या मागून, कारण की रस्ता फार. इकडे बायकोन लावले प्लॅस्टिकचे फुलं घ्यायला बघा. इकडे आता लागलोय आम्ही, इकडे पोरींना कपडे घ्यायला लागलोय. त्या पाय त्याने बरोबर दिलं. नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून. मित्रांनो, चाललोय आज मनोरला आम्ही गौरीचे सामान आणायला खास चाललोय. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ मनोर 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 मार्केटचा होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मेन सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. चला आम्ही आता निघतोय, बायकोला लावले तयारी करायला. मित्रांनो, आम्ही आता आमच्या रस्त्याला आहेत. तर आता बायकोची वाट बघतोय, बायकोला लागल्या मागून, कारण की रस्ता फार खराब झाला आहे. डबल सीट आम्हाला येता नाही येत. बघा इकडे किती हाल झाला आहे बघा, जाम हाल झालेत रस्त्याचे. आता पावसाळ्यामध्ये असंच हाल, नंतर काहीतरी टाकायला लागले त्यावर आणून ना. पाऊस आला पण वाटतंय. मित्रांनो, आम्ही आता मनोरला पोहोचलोय. इथे बघा, गर्दी जास्त नाही मित्रांनो. बघा एरिया, जरा तिकडे बाजार तिकडे भरतो ना, तिकडे चाललोय. कोणत्या जागी? हा, इकडे बायकोने घ्यायला लागल्यात प्लॅस्टिकचे फुलं आणि वेण्या प्लॅस्टिकच्या. बघा किती मस्त दिसतात. बघा वेण्या आहेत ना ते पन्नास रुपये ते लावले बघ, हात लावले त्या वरच्या ते शंभर रुपये. आणि ही फुलं आहेत ना, ही वीस रुपयाला दोन फुलं. पण मस्त दिसतात बघा केसामध्ये मला आला. कोणते घेते?
ठीक आहे आणि
हां बघा मित्रांनो, इकडे आता लागलोय आम्ही, इकडे पोरींना कपडे घ्यायला लागलोय. हम्म.
घरात घालायला.
हो ना, बघा आम्ही इकडे आतमध्ये राहिलोय. इकडचा बाजार बघा. हा इकडे गावदेवी माताचे मंदिर आहे इकडे. आणि इकडे सगळीकडे इकडे सगळी दुकान लागल्यात कपड्याची.
नाही, हाफ आहे.
हम्म.
कशा?
हाफ भी सौ है, फुल भी सौ है,
सब सौ है, सब सौ है.
सगळा सो मध्ये का?
घ्या, हे घ्या.
बिट्टूला ए बिट्टूचा कितीला?
हा. बिट्टूचा पण टी शर्ट शंभर. एकच घेते.
हां चल.
तुला एक आणि नाही, तुला पॅन्ट नाही मिळाली.
ना तिच्यावर टी शर्ट घालायला याला बिट्टू सोनारला
टी शर्ट तिच्याकडे बरीच आहेत.
आहेत ना.
टी शर्ट बरीच आहेत तिच्याकडे, टी शर्ट नाही.
चल. बघा मित्रांनो, इकडे मनोरमधले तले बाजाराच्या साईडलाच आहे इकडे. बघा मित्रांनो, आता फळे घेतो आम्ही.
उद्या गौरी, परवा गौरी.
पाच घेतात ना?
काहीच नाही.
कडक कडक घ्या, कडक बघून घ्या.
कडकवालाच घेते ना.
हाँ, कड़क है एकदम है. एक चालीस
हं, त्या पाय त्याने बरोबर दिलं.
टाइम चांगला द्या.
चांगले है.
किती त्याचा?
चालीस
हा,
थांब थांब,
नौ नब्बे रुपये होगा.
नव्वद.
केली बोला.
केळी दे. केळी आहेत, ठेवायची आहेत मला.
हाँ, हिरवी. हाँ, तो हिरवी घ्या.
हेवीच घे.
कसा डझन?
साठ.
साठ रुपये.
हिरवी घ्यायची उद्यासाठी ना.
हं, उद्या परवासाठी.
हाँ हाँ, तो परवा उद्या.
<laughs>
इसके लिए कच्चे सब मंगाया था.
हा.
जितना अपने गिरा सब कच्चे थे. ये गौरी का सामान है.
हं, घे, घे.
ऍपल पाव कसा?
इतना पंडाल से चालीस.
किती झालं?
साठ. आणि नाही, तिला बी हे करत होता तू असा सांगत होता.
ला मित्रांनो, आता घरी चाललो. मनोरशी आम्ही निघालोय आणि आता पुढे पाऊस पडतो वाटतं, म्हणून थांबलोय इकडे जरा. तिकडे गेलो तर भिजव झाला मला. इकडे गाई गडबडीत निघालो, एवढी जाम गर्दी, सगळं सामान माझ्या गेलेलं, तर व्हिडिओ पण काढता नाही आला तुमचा, दाखवता नाही नीट आला. तुला आता घरी जातोय. पाऊस तिकडे आलाय, काय करू काय माहित, जाऊ पुढे का थांबू काय माहित. आता दुर्वेशची ब्रिज जवळ आहेत आम्ही. शेवट आम्हाला आम्ही बोट जवळ आलोय आणि पाऊस लागला, म्हणजे असं झिमझिम लागलाय, पण भिजवतो पाऊस. आता बोट जवळ येतोय, बोट जवळ. आता हे रिमझिम कधी जाईल काय माहिती, जाम टाइम थांबवत आहे पाणी. मग मित्रांनो, आम्ही आता घरी पोहोचलोय. आता फ्रेश वगैरे होते मस्तपैकी आणि व्हिडिओ पण इकडेच थांबवतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.